निसर्गयोग प्रतिष्ठानच्या Aarogyaseva या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजकाल बऱ्याच तरुण मुलामुलींना केसांच्या समस्यानं त्रासलेला आहे, ते केसांच्या समस्येनं ग्रस्त आहेत आणि यावर इथून तिथून बाजारातून मिळेल त्या वस्तू घेऊन ते स्वतःचा इलाज करायला बघतात. केसांच्या अनेक समस्या आहेत, त्यापैकी केस गळणं, केस अकाली पांढरं होणं, केस विरळ असणं, केसामध्ये कोंडा असणं किंवा एखादं इन्फेक्शन असणं, केस दुतोंडी असणं, एकूणच केसांची घनता किंवा विपुल केस असावेत असं प्रत्येकाला वाटते आणि हे विपुल केस आणि काळे घनदाट केस निश्चित मिळवता येतात. तर असेच इलाज जाणून घेण्यासाठी आमच्या Aarogyaseva या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे वेगवेगळ्या विषयावर डिटेल आणि ऑथेंटिक माहिती सांगणारे व्हिडिओ आमचे यूट्यूबवर येत राहतील. यापूर्वी इंस्टाग्रामवर केसांच्या विविध समस्येवर अनेक व्हिडिओ आम्ही टाकले होते. त्याचा प्रत्यक्ष अनेक जणांनी प्रयोग करून बघितला, लाभही घेतला आणि त्यांना त्याच्यामध्ये यशही प्राप्त झालं. पण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की केसांच्या सर्व समस्येवर माहिती सांगणारा एखादा डिटेल व्हिडिओ आम्हाला तुम्ही प्राप्त करून द्या. त्यासाठी केसांच्या समस्या, टोटल सगळ्या समस्या ज्या असतील त्यापैकी केस लांब होणे आणि केस काळे होण्यासाठी नेमकं काय करता येईल. बऱ्याच जणांना असं वाटतं की केसासाठी कुठलं तर तेल वापरल्यानं आपल्या केसांच्या समस्या जातील, तर असं होत नाही की केसांची वाढ ही शरीरामध्ये आपण काय घेतो, आपल्या शरीरामध्ये काय कमतरता आहे याच्यावर केसांचं आरोग्य अवलंबून आहे, निश्चितपणे अवलंबून आहे. तर केसांच्या भरघोस वाढीसाठी आणि काळे घनदाट आणि मुलायम राहण्यासाठी आपला आहार किंवा औषध त्यासाठी जे काही आवश्यक असतात ते घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. वरून काही गोष्टी तेलाच्या माध्यमातून लावाव्या लागतात आणि केसांचं धुणं म्हणजे केस तुम्हाला आठवड्यातून किंवा दोन वेळेला अतिशय व्यवस्थितरित्या धुवावे लागणार आहेत. तर अशा ह्या तीन माध्यमातून केसांची तुमची कोणतीही समस्या असू दे, निश्चितपणे सुटते म्हणजे सुटते. असा कोणताही चमत्कारिक प्रोडक्ट नाही आहे किंवा औषध किंवा तेल नाही आहे की जे तुमच्या केसांची समस्या सोडवू शकेल. तुमची समस्या सोडवण्यासाठी ह्या तीन स्टेजमध्ये जावं लागेल. त्यातली पहिली स्टेज आहे तर माक्याचे तेल. माक्याचे तेल तुम्ही रोज सायंकाळी तुमच्या डोक्याला हलक्या बोटांनी मालिश करून मुरवायचं आहे. थोडंसं माक्याचं तेल रोज लावलं तरी चालण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोटात घेण्यासाठी दोन बदाम, एक चमचा आवळा पावडर आणि अर्धा चमचा चंदनाची पावडर हे मिश्रण एक कप दुधामध्ये चांगलं मिक्स करून रात्री झोपताना तुम्ही घ्यायचे आहे. केसांना ज्या ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या त्या आवश्यक गोष्टी शरीराच्या माध्यमातून केसांच्यापर्यंत या तीन औषधांच्या माध्यमातून मिळतात म्हणजे मिळतात व केसांचे पोषण चांगले होते. एकदा केसांचं पोषण चांगलं झालं तर त्यांचं आरोग्यसुद्धा उत्तम राहतं.
आता केस धुण्याची सुद्धा अतिशय एक वेगळी पद्धत असते, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. केस धुण्यासाठी आयुर्वेदिक दुकानामध्ये उपलब्ध असणारं त्रिफळा पावडर आहे, शिकेकाई पावडर आहे आणि मंजिष्ठा पावडर आणि जटामासी पावडर हे समभाग घ्यायचं आहे आणि ह्या समभाग मिस औषधांचं चांगलं मिश्रण करायचं आहे. त्यातला एक चमचा काढून एक कोमट पाण्याने, एक ग्लास पाण्याने तुमचे केस चांगले धुवायचे आहेत. चांगले दहा ते पंधरा मिनटं हे मिश्रण लावायचं आहे. ह्यानं केसांना आवश्यक असणारे वरून जे काही घटक आवश्यक असतात ते सर्व घटक या औषधींच्या मात्रेतून त्यांना मिळतात. तर आता आपण की तीन स्तरावर केसांची एकूण जी काही मजबूती, सुरक्षा पाहिली, त्याच्यामध्ये पोटातून घ्यायचं एक औषध होतं, वर लावण्याचं एक औषध होतं, तर केस धुण्याची एक वेगळी पद्धती होती. यापूर्वी आपण एकदा इंस्टाग्रामवर केस काळे करण्यासाठी अतिशय एक चांगला प्रभावी उपाय सांगितला होता. त्याच्यामध्ये प्रवाळ भस्म एक डाळी एवढे व कासीस भस्म एक डाळी एवढे सकाळ सायंकाळ मधातून थोडं थोडं घ्यायचं आहे. हा प्रयोग दीर्घकाळ पण करा. ज्यांचे ज्यांचे केस अकाली पांढरे झालेले आहेत त्यांना रंग निश्चितपणे प्राप्त होतो, म्हणजे होतो वयामानाप्रमाणे, मात्र ह्याला कालावधी वेगवेगळा लागतो. एक महिन्यापासून सहा महिन्यापर्यंत लागू शकतात. मात्र खूपच वयाच्या एकदा पांढरे झाल्यानंतर मात्र केसांना पुन्हा काळा रंग प्राप्त करून घेता येत नाही म्हणजे नाही. तर अशी ही एकूण केसांच्या समस्येवर उपाययोजना आहे. तर ही सर्व उपाययोजना केल्यानंतर तुमचे केस निश्चितपणे काळी, लांब आणि घनदाट दिसणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना अशी समस्या आहे केसांची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ निश्चितपणे तुम्ही शेअर करा. धन्यवाद.